आराम हराम है सालो, उठ जाओ. हॅलो बच्चो, नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे आता आज रविवार, तर आज मी शेळ्यांमागे आहे आणि आज शेळ्यांसोबत व्हिडिओ बनवूया. तर आजचा टॉपिक मी घेतलेला आहे की नवीन शेळी पालकांनी बोकड पालन करू नये किंवा का करू नये याच्या मागचे कारणं तुम्हाला सांगतो आणि करावे तर केव्हा आणि कसे करावे हे तुम्हाला मी सांगतो. चला तर मग मित्रांनो बघा, एक नवीन शेळी पालक बोकड पालण्याचा विचार केव्हा करतो? जेव्हा तो काहीतरी यूट्यूबवर बघतो किंवा व्हिडिओ बघतो की बाबा पाच दहा बोकडं सांभाळले, पंचवीस तीस हजार पन्नास हजाराला बोकड विकले आणि लाखाला बोकड विकला बकरी ईदसाठी, तर मी सुद्धा आता बकरी पालन म्हणजे बोकड पालन करणार आणि भरपूर सारे पैसे याच्यातून कमवणार, असा त्याचा विचार असतो. मग बघा काय होतं, याच्यामध्ये त्याला रिस्क रिस्क माहीत नसतात की बोकडाला खायला काय द्यायचं असतं किंवा मग बोकडाचं काय काय नाही, तर ते तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. बघा मित्रांनो, जर नवीन शेळी पालकाला बोकड पालन सुरू करायचं असलं तर बोकड पालनाचा नियम असा असतो की तुम्हाला एक तर चार पाच महिन्याच्या पुढचे, म्हणजे ज्यांचं दूध तुटलेलं आहे, ज्या पिल्लां आता दूध पित नाही, अशी पिल्लं तुम्हाला खरेदी करावे लागतात. तर पिल्लं तुम्ही कुठे कुठून खरेदी करशाल? तर पिल्लू तुम्हाला खरेदी करावं लागेल. चांगलं पिल्लू घ्यायचं असलं तर एखाद्या फार्मवरून. तर एखाद्या फार्मवर समजा तुम्ही गेले तर एखाद्या फार्मवरून तुम्हाला समजा पिल्लू चांगलं घ्यायचं असलं तर पाच ते सहा महिन्याचं पिल्लू तुम्हाला कमीत कमी आठ ते नऊ दहा हजार रुपयापर्यंत मिळतं. कारण सहा महिन्याचं पिल्लू बरंचसं मोठं झालेलं असतं, तीस पस्तीस चाळीस किलोचं पिल्लू असतं, तर ते तुम्हाला नऊ दहा हजाराच्या खाली कोणी देणार नाही. आता नऊ दहा हजाराचं पिल्लू घ्यायचं, त्याच्यानंतर त्याला एक वर्ष तुम्हाला सांभाळणं आहे, दोन दात होईस्तोवर, आणि दोन दात झाल्यानंतर तुम्हाला ते पिल्लू विकावं लागतं. तर बघा मित्रांनो, एक तर सुरुवातीलाच तुम्हाला आठ दहा हजाराचं पिल्लू घ्यावं लागतं, त्याच्यानंतर ते पिल्लू जगतं मरतं, तुम्हाला काही त्याच्यामधलं नॉलेज असणं नसणं, त्याला काही रोग झाला, समजा तुम्ही पंधरा बोकड खरेदी केले तर पंधरामधले चार पाच बोकड तर असेच मरतात मित्रांनो, आणि त्याच्यामुळं खूप सारा लॉस होतो. तुम्हाला या खाली येणारे कमेंटमध्येही समजेल की कशा प्रकारे लॉस होतो. लोक कमेंट टाकतीलच ज्याने ज्याने शेळीपालन केलं आहे, बोकड पालन केलं आहे, नवीन शेळी पालकांनी. तर नवीन बोकड पालन करत असताना हा धंदा खूप बेकार आहे, कारण सुरुवातीला बोकडं एक तर खरेदी किंमत खूप असते, त्याच्यानंतर बोकडांमध्ये जसं चाल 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 मित्रांनो, बोकडांमध्ये जसं बकरी एकाचे दोन होतात, दोन पिल्लं देतात रपारप रपारप, तसं बोकडाचं डायरेक्ट डबल होत नाही मित्रांनो कधीच. त्याच्यामुळे बोकड पालन हे कुठंतरी नवीन शेळी पालकाला एकदम बेकारमध्ये लुटल्या जातं मित्रांनो. कारण काय असतं तुम्हाला ते सांगतो मी.
बघा मित्रांनो, जर बोकड घ्यायचा ठरला तर एक तर आपल्याला त्याच्यातलं काही माहिती नसतं, त्याच्यामुळं आपण काय करतो, बाजारातले छोटे छोटे बकरं आणायला बघतो. आता छोटे छोटे एक दोन महिन्याचे तुम्ही जर बकरं घेतले तर बकरं ते कसे असतं मित्रांनो, त्यांना एक तर एक्स्ट्राचं दूध पाजावं लागतं. तर दूध पाजायचं म्हटलं तर खर्च वाढला. रोजचं कमीत कमी अर्धा लिटर जरी एका टायमाचं दूध म्हणलं तर एक लिटर दूध त्याला रोजचं द्यावं लागेल, म्हणजे त्याचा तीस रुपये रोज तो खर्च चालू होऊन गेला. तीस रुपये रोज तीन महिने जर दूध पाजलं आपण तर कमीत कमी त्याला नाही काही म्हणलं तरी दोन हजार रुपये तुमचे दुधाचेच चालले. त्याच्यानंतर त्याचा खाद्याचा खर्च जर वीस रुपयाचं खाद्य जर रोज धरलं तरीही ते बकरू तुम्हाला परवडत नाही. म्हणजे साडेचार पाच हजार रुपये त्याचा तर एक तीन चार महिन्याचं होईस्तवरच लागणार तुम्हाला. त्याच्यानंतर रोजचा खुराक, तो खर्च आणि त्याच्यातले दहा बकरामधले दोन चार पिल्लं मरतात, तर बोकड पालन सुरुवातीला तुम्हाला पुरत नाही. तर त्यामुळे तुम्ही जर शेळीपालन बोकड पालन करायचं ठरलं तर घरच्या शेळ्या सांभाळायच्या. दहा बोकड पंधरा बोकड आणल्यापेक्षा तुम्हाला कधीही पाच शेळ्या आणलेल्या पुरतात, कारण पाच शेळ्यांपासून दहा पिल्लं हे मिळणार म्हणजे मिळणार, आणि ते दहा पिल्लं विकले म्हणजे तुमच्या कमीत कमी त्या पाचमधल्या चार शेळ्यांचे पैसे तर फिटतात म्हणजे फिटतात. तर या हिशोबानं तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी सुरुवातीला बोकड पालन पुरत नाही. आता तुम्ही म्हणशाल पण मला बोकड पालनच करायचं आहे, तर तुम्ही वीस शेळ्या ठेवा. वीस शेळ्यामागं जे तुमचे चाळीस पिल्लं येतात त्याच्यामध्ये वीस बोकड आणि वीस पाटी आरामशीर येतात, पंधराही बोकड असू द्या, बाकीच्या पाठी विकून टाका. आणि जर तुम्हाला बोकड पालन करायचं असेल तर त्यांच्या स्वतःच्या आईचं दूध पाजा, त्यांना खस्सी करा आणि मग ते घरचे बोकड सांभाळा. ते तुम्हाला बोकड पालनासाठी पुरतील, कारण ते तुमच्या वातावरणात सेट झालेले असतात. नवीन बोकड जर तुम्ही आणले तर ते बोकड सेट होत नाही आणि ते बोकड जर सेट झाले नाही तर तुम्हाला बराचसा पश्चाताप होतो. त्याला दोन चार हजार रुपये आणल्यावर खर्च, त्याच्यानंतर वेगळा खर्च. आता तुम्हाला बरेचसे लोकं म्हणतील बोकड पालन करा, हे करा, ते करा, आता मी सेट केलेले आहे माझ्या फार्मवर. तर ते लोकं असतात व्यापारी. ते काय करतात, राजस्थानला जातील, सात आठ महिन्याची बकरं खरेदी करून घेतील, जे दोन पाच हजार निघन ते काढायला बघतात आणि तुम्हाला दहा हजाराचं बकरू बारा हजाराला विकतील. त्यांचा तर नफा निघून गेला, पण तुम्हाला ते काय होतं, तुम्हाला ते सेट करायचं माहिती नसतं आणि ते माहिती नसल्यामुळे बोकडं हे मरतात, दगावतात, त्याच्यामुळे बोकड पालन पुरत नाही. नवीन शेळी पालकाला एक तर सुरुवातीचे जे बकरं घ्यायचे म्हणले त्याच्यात लुटल्या जातो, त्याच्यानंतर एक वर्षानंतर त्याला विक्री व्यवस्थापन माहिती नसतं, मग ते विक्री विक्रीच्या टायमाला सस्त्या किमतीत बकरं विकावं लागतात, तर तेव्हाही ते पुरत नाही. तुम्ही काय करा, सुरुवातीला पाच दहा शेळ्या अशा अशा क्वालिटीच्या पाच एक शेळ्या ठेवा, त्यांचे बकरं विकून बघा तुम्हाला मार्केट चांगलं सापडतं का का काय. मग घरचे बोकडं तुम्ही काहीच अडचण नाही मित्रांनो, घरचे पाच शेळ्यांचे पाच बोकड जरी सांभाळले ना खस्सी करून, तर एक तर त्यांचा ता त्रास देत नाहीत ते खस्सी असल्यामुळे आणि जबरदस्त बनतात. तर असं नियोजन तुम्ही केलं तर ते शेळीपालन तुम्हाला कधीही पुरतं. आणि बोकड पालन जेव्हा आपण करतो तर बोकड पालनाचा सुरुवात ही याच पद्धतीने झाली पाहिजे. तुम्ही जर म्हणले की दोन तीन लाखाचा शेड टाकतो, वीस पंचवीस पिल्लं आणतो, मग ते सांभाळतो आणि मग ते विकतो, तुमचं टर्नओव्हर दोन तीन वेळेस दोन तीन वर्ष तर निघतच नाही त्याच्यामधून. म्हणजे जे आपण खर्च केलेला असतो तो खर्चच निघत नाही आणि त्याच्यामुळे माणूस लॉसमध्ये जातो. तर बोकड पालनपेक्षा सुरुवातीला शेळ्या घ्या आणि मग बोकड पालन करा, ते कधीही सोयीस्कर राहतं. आणि बोकड पालन काही वाईट नाही आहे, परंतु बोकड पालन सुरुवातीला डायरेक्ट बोकड पालनच करणे हे खूप धोक्याचं आहे आणि ते तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ बनवायचा होता. त्याच्यानंतर तुम्हाला काही पिल्लं कसे वाढायचे, काय कसं वाढायचं तर कमेंट करा. काही प्रॉब्लेम असला तुमच्या शेळीला बोकडाला तर कमेंट करा. माझ्या जर अनुभवात असलं तर मी तुम्हाला नक्कीच उपाय सांगेल आणि जर अनुभवात नसलं तरीही तुम्हाला उपाय सांगेल कोणाला तरी चांगल्या डॉक्टरांना विचारून. म्हणजे तुमची मदत करण्यासाठी मी तयार आहे, फक्त तुम्ही माझी मदत करा, एक सबस्क्राईब करून घ्या आणि येणारे जे व्हिडिओ असणार आहे ते व्हिडिओ तुम्ही पाहत चला. बाकी शेळ्या बघून घ्या, मस्तपैकी चरताय शेळ्या. आणि आलो पार जंगलात बकऱ्या दामटायला, तर असं फिरस्ती रान असल्यामुळे, मोकळं रान असल्यामुळे मला बंदिस्त करायची गरज नाही. पण होते होईस तोवर मी शेळ्या आता इथून पुढे बंदिस्त करणार आहे, पण आत्ताच नाही, थोडा वेळ आहे अजून, पण बंदिस्त करणार आहे. तर बंदिस्तामध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, काय काय त्यांना चारा लागतो, काय लागतं, ते सगळं मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाकी बोकड पालनातला एखादा विषय राहून गेला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. पण पुन्हा एकदा एक गोष्ट सांगून देतो की नवीन पिल्लं घ्यायला एक तर पुरत नाही, त्याच्यानंतर ते वर्षभर सांभाळावे लागतात, तर वर्षात इतका खर्च होऊन जातो की ते विक्री व्यवस्थापनासाठी खूप अडचण देतात. आणि तुम्ही दहा हजाराच्या पिल्लावर ऑलरेडी दहा हजार खर्च म्हणजे ती पिल्लं ऑलरेडी तुम्हाला वीस हजारात पडलेलं असतं. आणि बाकीचं त्याच्यापेक्षा मग तुम्ही दहा पिल्लं सांभाळण्यापेक्षा नुसता माणूस जरी कामाला गेला तर लाखभर रुपये कमवतो, तर मग ते दहा बकरं सांभाळून त्याच्या मागं दोन पाच हजार रुपयासाठी वर्षभर आबदणं नाही पुरत. तर शक्यतो सुरुवातीला डायरेक्ट बोकड पालन करू नका, शेळी पालन करा, मग बोकड पालन करा. बाकी bye bye, love you all.